सार्थक आहे. माझ्या वर्गात माझा वर्ग मी इयत्ता चौथीत शिकतो. मी तुम्हाला गाणे सादर करून दाखवणार आहे. अशी पंढरी चंद्रभागच्या तिरी ग, होईना जरी हरी ग, कली न हो वारकरी ग, माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. कसा गेलो मी पंढरीला ग, स्वारी विठूची विटेवरी विटेवरी ग, स्वारी विठूची विटेवरी विटेवरी ग. अशी पंढरी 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 ग, अशी पंढरी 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 ग. मृदुंग टाळ साज सकाळ, नामात तुझ्या रमतो, भरून आलं कसं आभाळ, नाम घोष तुझ्या घुमतो घुमतो. ए मृदुंग टाळ साज सकाळ, नामात तुझ्या रमतो, भरून आलं कसं आभाळ, नाम घोष तुझ्या घुमतो घुमतो. अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग. नेले देवाचं टाळवीना तुळशी माळा ग, नेले देवाचं टाळवीना तुळशी माळा ग. अशी पंढरी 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 ग, अशी पंढरी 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 ग. होत सपान तुझ्या रूपान भेटली मला माऊली, कधी रानात उभावनात दाटली तिथंच सावली सावली. ओ होत सपान तुझ्या रूपान भेटली मला माऊली, कधी रानात उभावनात दाटली तिथंच सावली सावली. इच्छा घेऊन मनाची उरी ग बाई, चाली तो मी पंढरी ग, एक बाजूला दुनिया सारी ग, एक बाजूला माझा हरी. आम्ही अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग. Thank you.